महाराष्ट्रातील लेण्या कोणत्या आहेत आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. नागपूर पुल्लर लेण्या, भंडारा पोणी आडाळ लेण्या, लातूर खरोस लेण्या, नाशिक पांडव लेण्या, मांगीतुंगी, चांदवड, अंकाई, चांभार लेणी. त्यानंतर मुंबई उपनगर जोगेश्वरी, कान्हेरी, मंडपेश्वर लेण्या, छत्रपती संभाजीनगर पितळखोरे, अजिंठा, वेरूळ, घृष्णेश्वर लेण्या. त्यानंतर रायगड घारापुरी, पाले, महाड लेण्या. त्यानंतर पुणे कार्ले, भाजे, बेडसा, गणेश लेण्या, लेण्याद्री, जीवधन, पाताळेश्वर, भुलेश्वर. त्यानंतर कराड जनिकवाडी, आगाशिव. त्यानंतर कोल्हापूर खिद्रापूर, कुंभोज. त्यानंतर रत्नागिरी संगमेश्वर, पन्हाळकाजी. त्यानंतर नंदुरबार प्रकाशी लेण्या. त्यानंतर उस्मानाबाद धाराशिव तेर लेण्या. त्यानंतर चंद्रपूर भांडक, भद्रावती, सोमनाथ लेण्या. त्यानंतर सिंधुदुर्ग आश्रय मालवण, कुणकेश्वर. त्यानंतर सांगली हरिपूर, करगणी. त्यानंतर जळगाव पाटणादेवी, उनपदेव, चांगदेव, घटोत्कच. त्यानंतर गडचिरोली मार्कंडा. हे होत्या महाराष्ट्रातील जिल्ह्यातील लेण्या. धन्यवाद.